आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
कुरळपमध्ये ज्योतिबाच्या पालखीचे भव्य स्वागत. जोतिबा डोंगरावरून औंधकडे जाणाऱ्या पायी दिंडीचे आज कुरळप गावात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आगमन झाले. श्री ज्योतिर्लिंग मंडळाच्या वतीने पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. कुरळपमधील श्री ज्योतिबा मंदिर देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांनी या सोहळ्यासाठी जय्यत तयारी केली होती. गावामध्ये ठिकठिकाणी रस्त्यांच्या कडेला आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि टाळ मृदंगाच्या गजरात पालखीचे गावात स्वागत झाले. याप्रसंगी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतला. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. गुरुवारी पहाटे 5 वाजता कुरळपमधील श्री ज्योतिबा देवाला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दुपारी 5 वाजता बंडापंत महाराज यांच्या हस्ते आरती आणि सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी 7 वाजल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, ज्याचा लाभ कुरळपसह पंचक्रोशीतील सुमारे 5000 भाविकांनी घेतला. गेल्या 6 वर्षांपासून कुरळप गावात ज्योतिबा ते औंध पालखीचे स्वागत करण्याची परंपरा अखंडपणे सुरू आहे. मंदिराचे बांधकाम अंतिम टप्प्यात. गेल्या 2-3 वर्षांपासून गावात सुरू असलेल्या श्री ज्योतिबा मंदिराचे काम आता पूर्णत्वास येत आहे. हे मंदिर वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा मंदिराची प्रतिकृती असणार आहे. अनेक दानशूर व्यक्तींच्या मदतीने हे काम शक्य झाले असून किरकोळ कामे लवकरच पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. हे मंदिर वारणा पट्ट्यातील श्री ज्योतिबाचे एक प्रमुख श्रद्धास्थान बनेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष विश्वास सुतार, विठ्ठल जाधव, काशीनाथ जाधव, शिवाजी देवकर, वसंत मोहिते, अशोक रणदिवे, शिवाजी पाटील, पांडुरंग माने, कुमार जाधव, संजय पाटील, पांडुरंग सुतार आणि वसंत पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.